आजच्या बैठकीत माझी फक्त एक विनंती आहे, आपण कंट्रोल करूया. आप जरा ध्यान रखो इधर. अभी पहले जैसे आपके पास ये बॉन्ड है, इससे पता चलता है कि इनका जो अतिक्रमण है तकरीबन बाईस साल से है, बाईस साल से. ये उन्नीस पांच दो हजार तीन का है. अभी इसके पहले के भी कुछ लोग होंगे वहां में, तर ही सगळी यादी काढायची आहे आणि याचा एक व्हॅलिड पुरावा म्हणायचा याला, याला पुरावा म्हणायचं. हे पुरावा आणि तुम्हाला नगरपालिकेकडे तो प्रस्ताव द्यायचा आहे घरकुल बांधण्यासाठी. ते नगरपालिका हा प्रस्ताव अवकाफकडे पाठवल, वक्फ बोर्डाकडे पाठवल आणि त्यानंतर अध्यक्ष साहेबांकडे ती बैठक होईल. जाऊ दे, लाईट नाही. हॅलो हॅलो. त्यानंतर त्यांच्या मंडळाकडे ती बैठक होईल. त्यांना तिथं देण्याचा अधिकार आहे. त्यांना जर काही लॉंग लिस्ट करायचं असेल तर ते शासनाकडे जाईल. माननीय मंत्री महोदयांना मी ती बैठक घेण्यासाठी विनंती करत, कदाचित गेवराई शहरातल्या पीटीआर नियमित करत असताना तो राज्यासाठी होईल. तो मराठवाड्यातलं जसं आता सांगितलं त्यांनी, माननीय अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की हा विषय फक्त गेवराईत नाही, सगळीकडे पाहायला मिळतोय. परभणीला, उस्मानाबादला, औरंगाबादला, सगळीकडे. मग आपलं होत असताना आपल्याला आपलं व्हावं असं मत आहे. हे होत असताना हा नियम म्हणून सगळीकडे लागू होणार असेल. मी आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विनंती करेन मी की आता उद्यापासून वसीम तुम्ही लोकांनी, काही तरुण पोरांनी इकडं हे प्रस्ताव तयार करायचं काम करा आणि एक एक इंडिव्हिज्युअल प्रस्ताव तयार करा. त्यांच्या ताब्यात किती जागा आहे काय, तो इंडिव्हिज्युअल प्रस्ताव तयार करा. नगर हा बाउंड्री चतुर्सीमेसहित. त्यानंतर नगरपालिका त्याची छानबीन करत आणि तो प्रस्ताव तातडीनं अवकाफकडे पाठवते. ठीक आहे, आपला हा निर्णय झाला आणि याच्यात काही वर खाली पडू नका. हे कोण ते कोण, काळा गोरा काही पाहायचं नाही, जो है सब करो. ठीक आहे, त्यात कुणाची तक्रार यायला नको. आणि समजा हे करत असताना कुणाची काही तक्रार असेल तर तुम्ही थेट माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटा. समजा कुणाचं आहे नाव आलं नाही काही नाही, तुम्ही थेट बोलू शकाल. आपण जितक्या लवकर कराल किमान या वर्षीच्या घरकुलचे लाभार्थी तुम्ही होऊ शकाल. माझा शब्द आहे तुम्हाला. इथं माननीय अध्यक्षही आहेत आणि त्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे डेप्युटी सीईओ आहेत अवकाफचे, तेही आहेत तिथं. आपण हे प्रस्ताव तातडीनं पाठवून देऊया. फक्त तुम्ही लवकर हे काम सुरुवात करा प्रस्ताव सादर करण्याचं. ठीक आहे. अभी काही आहे तक्रार तुम्हाला काही बोलायचं?